आज आपण पाहूयात की कोणत्या बोटात कोणत्या ग्रहाचं रत्न घालावं. या रत्न धारण करण्यासाठी प्रत्येक ग्रहाचं हे विशिष्ट असं बोट ठरलेलं आहे. सर्वात लहान बोट येतं ते म्हणजे करंगळी. या करंगळीमध्ये आपण बुध ग्रहाचं पाचू हे रत्न व चंद्रग्रहाचं मोती हे रत्न परिधान करू शकतो. याच्यानंतर त्याच्या शेजारील बोट येतं. या बोटामध्ये आपण रवीचं माणिक व मंगळाचं पवळा हे रत्न घालू शकतो. यानंतर येतं ते मधलं बोट. या बोटामध्ये आपण शनीचं नीलम, राहूचा गोमेद व केतूचे लसण्या हे रत्न धारण करू शकतो. यानंतर बोट येतं त्या बोटाला गुरुचं बोट म्हणलं जातं. त्यामुळे या बोटामध्ये गुरुचे पुष्कराज हे रत्न घालावे. याप्रमाणे राशीरत्न किंवा भाग्यरत्न धारण केल्यास आपला चांगला भाग्योदय होतो व आपली प्रगती होताना दिसते.